पापा की परी पडली. संध्याकाळी आणि 9:45 वाजता आम्हाला मूड आला की रात्रीची एक राईड मारायची म्हणून. मग एक चक्कर मारायला आम्ही निघालो गावातल्या गावातच स्कूटी घेऊन आणि स्कूटीवर ही मागं बसली हं? मग जेवण केल्यानंतर असं वाटतं गार वाऱ्याला फिरावं. मग त्या पद्धतीनं मग आता आम्ही निघालो गार वाऱ्याला फिरायला. चार्ज आहे, त्यामुळे काही विषयच नाही. आम्ही आलो माळशिरस ST स्टँडवर. ॲटिट्यूड तर मात्र असा आणायचा की पाहुणे रावळे आल्यात, कोणतरी न्यायला आलोय, असा ॲटिट्यूड आणायचा. आणि ही कुशाल स्कूटीवर बसलंय. ही ह्याला म्हणायचं ॲटिट्यूड. चालवायला तर येत नाही, पण ॲटिट्यूड मात्र असला का नाही की जशी काय मी चालवतीयच. वा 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 वा, मस्त जा व खरंच वाटतंय तू चालवती अशी. चालवते ना? लवकर शिक. सर, प्रॉमिस दे बरं, लवकर शिकणार म्हणावं मी.
मला तुम्ही शिकवले तर मी शिकणार लवकर.
बरं, ओकेच.
तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. आमची स्कूटी पण चालली आम्हाला घेऊन.
स्वीट होम.
उघडी उघडी आहे. पेट्रोल पंप इकडल्या साईडला.
बिअर बार दाखव, बिअर बार.
नाही दाखवणार. अच्छी बात नाही होती हो. कुठलं आहे?
आदित्य मोबाईल.
हा, आदित्य.
दीपावलीच्या आधी तुला रडलेलं.
हा, दीपावलीचं.
शेवटी मम्मीला शिकवायचा कोणीतरी संकल्प केलाय बरं का. अंशून ठरवलेलं दिसतंय, मम्मीला शिकवायचीच गाडी. हे काय ग, पोरानं ठरवलंय का शिकवायचीच गाडी? हं?
ते सांगतोय मला कसं करायचं.
बरं बरं. लवकरच आम्ही असा ब्लॉग टाकणार की हिच्या पाठीमागं बसून आम्ही फिरलेलो. एवढा आत्मविश्वासानं करते म्हणल्यावर 100% त्याला जमणार आहे. मला का जमली की रे? मम्मीला जमली की. वाव, हाय वा, okay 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 okay. मस्त. सेकंड ट्राय चालू आहे आणि एकदम ती बी जोरदार. लवकरच ही गाडी चालवणार आहे. जमते जमते जमते, एक नंबर. एकच नंबर. अंशू तुला शिकवून काढणार बघ गाडी एवढी. सगळ्यात मोठा टास्क असतो वळवणं, पण इथपर्यंत धाडस केलं म्हणजे जमतंय ती. Just you can do it.
मँगोनं धाडस केलेलं आहे. आता मँगो मस्तपैकी चालवते, दमादमाने मूठ फिरवत फिरवत. चल येऊ द्या, येऊ द्या. हा मस्तच. पापा की परी पडली.
तुम्ही यायचीच वाट बघत होता.